नमस्कार मंडळी, माझ्यापासून तुमच्यापर्यंत घरातील प्रत्येक एका आईला प्रश्न पडतो, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काय द्यायचं, कारण मुलांचं येता जाता सुरूच असतं, आई भूक लागली काहीतरी खायला दे ना गं. म्हटलं चला हिवाळा सुरू आहे, मस्त ताजी हिरवीगार मेथी मिळते, मैदा सोडा वगैरे न वापरता महिनाभर टिकणारा खमंग खुसखुशीत कुरकुरीत पदार्थ बनवूया. इथे मी एक कप मेथी घेतली आहे. मेथीची शक्यतो पानं पानं घ्यायची, स्वच्छ धुवून अर्धा तास पाणी निथळून घ्यायचं, नंतर एक कप मेथी घ्यायची. कप किंवा वाटीने साहित्य मोजू शकतात. वाटी किंवा कपमध्ये मेथी भरताना ना थोडीशी दाबून भरायची, वरचेवरती व्यवस्थित भरली जात नाही. ही एक कप मेथी आता आपल्याला जमेल तितकी छान अशी बारीक चिरून घ्यायची. शक्यतो काड्या घ्यायच्या नाही, पानं पानच घ्यायची. व्यवस्थित हातामध्ये घट्ट पकडून मेथी चिरली ना की व्यवस्थित चिरली जाते. जमेल तितकी बारीक मी ही मेथी ना व्यवस्थित अशी चिरून घेतली आहे. मेथी चिरून झालेली आहे. आता पुढची तयारी करूया. एका कढईमध्ये एक टीस्पून साजूक तूप घ्यायचं, त्यामध्ये ही चिरलेली संपूर्ण मेथी काढून घ्यायची आहे. आता ही मेथी मध्यम ते मोठ्या आचेवर सतत मिक्स करत एक दोन मिनिटं परतून घ्यायची. मेथी परतून घेतली की थोडीशी मऊ होते, थोडीशी मोकळी मोकळी होते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेथीमध्ये काही कडवटपणा असेल तर तो सुद्धा अगदी कमी होतो. मध्यम ते मोठ्या आचेवर सतत मिक्स करत मेथी आपण एक दोन मिनिटं किंवा थोडीशी मोकळी होईपर्यंत परतून घेऊया. गॅस कमी करायचा नाही, नाहीतर मेथीला पाणी सुटून ती खूप मऊ पडेल. दोन मिनिट मेथी परतून घेतली, गॅस बंद करून बाजूला ठेवायची. आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. ज्या कपने किंवा वाटीने आपण मेथी मोजून घेतली आहे त्याने बरोबर दीड कप इतकं आपल्याला गहू पीठ घ्यायचं आहे. दीड कप म्हणजे एक कप आणि अर्धा कप इतकं गहू पीठ. आता यामध्ये आपली नाश्ता किंवा स्नॅक्स छान असा खुसखुशीत कुरकुरीत व्हावा म्हणून सारख्याच कपने पाव कप बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जाड असेल तर मिक्सरला फिरवून घ्या, मग मोजा. त्यानंतर यामध्ये तीन टेबलस्पून इतकं आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ घातल्याने नाश्ता छान खमंग खस्ता लागतो आणि रव्यामुळे छान कुरकुरीत होतो. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी एक टीस्पून मीठ घातलं, अगदी योग्य झालं होतं. अर्धा टीस्पून यामध्ये ओवा घालायचा आहे, अर्धा टीस्पून अख्खे जिरे घालायचे आहे, सोबतच पाव टीस्पून हळद घालायची आहे, यापेक्षा जास्त नको, रंग खूप छान येतो. त्यानंतर एक टेबलस्पून साधं रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं आहे. एकच टेबलस्पून तूप घालायचं, त्यापेक्षा जास्त नको आणि रूम टेम्परेचरचं तूप घालायचं. त्यानंतर ही परतून घेतलेली मेथी कोमट झालेली आहे, संपूर्ण मेथी यामध्ये घालायची. गरम गरम घालू नका, नाहीतर हाताला चटका बसेल.
आता हे घातलेलं तूप आणि संपूर्ण साहित्य एक दोन मिनिट तरी चांगलं मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे पिठाच्या प्रत्येक एका कणाला तुपाचं मोहन चांगलं लागलं जाईल. छान असा मुटका वळला जातोय म्हणजे मोहन व्यवस्थित लागलेलं आहे. आता थोडं थोडं साधं पाणी घालून घट्टसर पीठ मळून घ्यायचंय. चपातीच्या पिठासारखं सैलसर करायचं नाही आणि अगदीच कोरडंसुद्धा ठेवायचं नाही. पराठ्यांचं पीठ असतं ना तसं मळून घ्यायचं, कारण यामध्ये रवासुद्धा आहे. पंधरा मिनिटं आपण याला मुरण्यासाठी बाजूला ठेवणार आहोत, तर रवा थोडासा फुलला जाईल म्हणून पीठ खूप कोरडं व्हायला नको आणि सैलसर तर अजिबात ठेवायचं नाहीये. पुऱ्यांसाठी वगैरे मळतो ना त्या पद्धतीने मळून घेऊ शकतो. तर थोडं थोडं पाणी घालून छान असं मी हे पीठ मळून घेते. पाणी घालण्याची घाई करायची नाही. गहू पीठ असल्यामुळे हा नाश्ता चवीला अप्रतिम लागतो आणि खमंग खस्तासुद्धा होतो. दोन मिनिटं पीठ छान मळून मळून घेतलं. झाकण ठेवून पंधरा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. पीठ आपलं पंधरा मिनिटं मुरतं तोपर्यंत साठा तयार करून घ्यायचा आहे. एका बोलमध्ये तीन टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घेतलंय. याऐवजी तुम्ही मैदा किंवा गहू पीठ घेतलं तरीही चालेल. यामध्ये दोन टेबलस्पून साधं रूम टेम्परेचरचं साजूक तूप घालायचं आहे. चांगलं मिक्स करून एक मिनिटभर चांगलं फेटून घ्यायचं आहे. कॉर्नफ्लोअर आणि तुपाचं मिश्रण असं चांगलं मिनिटभर फेटून घेतलं की ते छान क्रीमी होतं, फ्लफी होतं, मस्त असा साठा आपला तयार होतो. साठा लावून आपण हा स्नॅक्स तयार करणार आहोत, तरीही अजिबात तेलकट होत नाही. कसं ते मी पुढे सांगते. पीठ आपलं पंधरा मिनिटं मुरलंय, साठा तयार करून झालाय. लगेच आपण मेथी मठरी तयार करून घेऊया. आज आपण मेथी मठरी तयार करतोय. अतिशय कुरकुरीत होते, चवीला मस्त लागते आणि असंख्य पदरसुद्धा सुटतात. मिनिटभर हे पीठ चांगलं मळून एकसारखं करून घेतले. याचे दोन समान भाग करून घ्यायचे. बाकीचं पीठ झाकून ठेवायचं. एक गोळा घेतलेला आहे, त्याला सुकं गव्हाचं पीठ लावायचं आणि आपली रेग्युलर चपाती असते ना तितक्या जाडीचं लाटून घ्यायचं. तुमचा पोलपाट लहान असेल तर तुम्ही तीन भाग करून घेतले तरीही चालेल. मी दोन भाग करून घेतले कारण मग पटकन लाटून होईल, जास्त वेळ करत बसावं लागणार नाही. डायरेक्ट किचन प्लॅटफॉर्म स्वच्छ करून त्यावर लाटलं ना तरीही चालेल. लाटायला अजिबात हे चिकटत वगैरे नाही, कारण आपण पीठ व्यवस्थित मळून घेतलंय. थोडंसं सुकं गहू पीठ लागतं, जास्तसुद्धा ला-, लागत नाही आणि अगदीच पातळ करायचं नाही. आपली चपाती असते ना नेहमीची, तितक्या जाडीचं हे लाटून घ्यायचं. व्यवस्थित असं मी लाटून घेते. ही चपाती दिसायला इतकी सुंदर दिसते ना मेथीमुळे आणि हळद घातली त्यामुळे रंगसुद्धा छान आलेला आहे. व्यवस्थित असं लाटून घेतल्यानंतर आपण जो साठा तयार केलाय ना तो अगदी थोडा थोडा साठा लावायचा आहे. जास्त साठा लावण्याची अजिबात गरज नाहीये, कारण ही मठरी अशीच खमंग कुरकुरीत होणार आहे. साठा लावण्याचं कारण इतकंच की हिला छान पदर सुटावे आणि मस्त व्हावी म्हणून. पण साठाचा अगदी पातळ पुसटसर लेअर द्यायचा. जास्त साठा लावला तर मग मठरी तेलकट होते. अगदी कमी असा साठा मी इथे लावून घेतलाय, तुम्ही पाहू शकतात अगदी पुसट लेअर लावलाय. यावर आता परत सुकं गव्हाचं पीठ भुरभुरायचंय. पीठ भुरभुरायला विसरू नका. पीठ जर असं भुरभुरलं नाही तर पदर व्यवस्थित सुटणार नाही. आता ही पोळी आपल्याला अर्ध्या भागावर अशी दुमडून घ्यायची आहे, दुसऱ्या बाजूनेही दुमडून घ्यायची. व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने.
परत एकदा या दोन्ही बाजूंना आपल्याला अगदी पुसट असं साट्याचा पातळ असा लेअर लावून घ्यायचा आहे. अगदी पातळ लेअर लावा, परत सांगते जास्त लावू नका. परत एकदा सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. असे लेयर्स तयार करून घेतले ना की मग मेथी मठरीला पदर खूप छान सुटतात. परत दोन्ही बाजू दुमडून घ्यायच्या आणि हलक्या हाताने दाबून घ्यायच्या. मस्त असा चौकोनी आकार तयार झालेला आहे. परत एकदा यावर थोडंसं सुकं गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि चपातीच्या इतकं परत एकदा जाड लाटून घ्यायचं आहे, म्हणजे चपाती जितपत जाड असते ना तितकंच. आता हा चौकोनी आकार तयार झालेला आहे ना, तर शक्यतो याला चौकोनीच राहू द्या, म्हणजे आपली जी मठरी कट केल्यानंतर अजिबात साईडला कटिंग्स वगैरे निघत नाही, एकसारखी कट होते. छान अशी चपातीच्या जाडीचं मी परत लाटून घेतलं. परत एकदा थोडासा अगदी पुसट असा साट्याचा लेअर लावायचा आहे. या जरी वेगवेगळ्या स्टेप असल्या ना तरी अगदी झटपट ही मठरी तयार होते. सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि दोन्ही बाजूंनी असं अर्ध अर्ध दुमडून घ्यायचं. परत पुसट असं साट्याचा लेअर लावून घ्यायचा आहे. अगदी कमी कमी साठा लावा बरं का, जास्त लावण्याची गरज नाहीये. आणि परत एकदा सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला असं छान पीठ भुरभुरून घेतलं की एक साईड दुसऱ्या बाजूवर दुमडून द्यायची आहे, म्हणजे छान अशी पट्टी तयार होते. आता लगेच आपल्याला मठरी कट करून घ्यायची. ही पट्टी तयार झाल्यानंतर हलक्या हाताने चिटकून द्यायची, म्हणजे व्यवस्थित चिकटली जाते. थोडंसं सुकं गव्हाचं पीठ लावायचं आहे आणि परत एकदा लाटण्याने आपल्याला याला थोडंसं लाटून घ्यायचं आहे, कारण आता हे खूप जाड आहे ना, हलकंसं आपण अर्धा सेंटीमीटर उंच राहील ना किंवा एकावर एक दोन पुऱ्या ठेवल्यास कितपत जाड होईल त्या पद्धतीने जाड ठेवून हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचं, खूप जास्त दाब देऊन लाटायचं नाही. जास्त दाब देऊन जर लाटलं तर ही मठरी चे जे लेयर्स आहेत ते चिकटले जातील आणि व्यवस्थित पदर सुटणार नाही. आणि खूप जरी पातळ लाटलं ना तर मठरीला पदर सुटायला जागा राहणार नाही, म्हणून किंचित असं जाडच ठेवायचं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय त्या पद्धतीने. आता ही पट्टी खूप लांब झाली होती म्हणून मी एकाचे दोन भाग करून घेतले आणि एक सेंटीमीटर किंवा एक बोटाचं इतकं रुंद आपल्याला ही मठरी कट करून घ्यायची आहे. तर पाहू शकतात मठरीला आत्ताच किती छान लेयर्स पडले. एकावर एक दोन्ही पट्ट्या ठेवून आपण एक बोटाचं अंतर ठेवून कट करून घेऊ शकतो किंवा मग एक एक पट्टीचं आपण या पद्धतीने कट करून घेऊ शकतो. तर संपूर्ण मठरी मी या पद्धतीने कट करून घेते आणि मग आपण तळून घेऊया. मठरी करायला अगदी सोपी आहे, फक्त लाटून घ्यायचं आहे, पीठ भिजवून आणि कट करून घ्यायचं आहे. इतक्या मठरी कापून आपण तळून घेऊया आणि त्या तळतील तोपर्यंत उरलेल्या पिठाची सुद्धा याच पद्धतीने मठरी तयार करता येते. संपूर्ण मठरी मी कट करून घेतलेली आहे. तेल व्यवस्थित गरम झालंय, थोडंसं पीठ घालून पाहायचं, लगेच तरंगून वरती आलं म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. कमी गरम तेलामध्ये मठरी तळायची नाही, फक्त तेल व्यवस्थित गरम करायचा, गॅस कमी करायचा आणि मग मठरी सोडून मंद आचेवर ही तळून घ्यायची. खूप कमी गरम तेल असेल ना तर मठरी तेलकट होते आणि खूप धूर येईल इतकं कडकडीत गरम नको.
पापड वगैरे तळण्यासाठी कसं असतं ना त्या पद्धतीने. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस कमी करून एका वेळेला मावेल तितकी मठरी घालायची आणि मंद आचेवर तळू द्यायची. जेव्हा मठरी व्यवस्थित वरती तरंगू लागते ना तेव्हा झाऱ्या मग फिरवून उलटून पलटून सगळ्या बाजूने छान खमंग तांबूस रंगावर ही मठरी तळून घ्यायची. चांगल्या गरम तेलात आणि कमी आचेवर मठरी तळली ना की मग हिला पदर छान सुटतात, छान आतपर्यंत कुरकुरीत होते आणि महिनाभर सुद्धा कुरकुरीत राहते, अजिबात मऊ पडत नाही. तुम्ही पाहू शकतात मठरीला किती छान असे पदर सुटताय. गॅस मी कमीच ठेवलाय, खूप कमी म्हणजे गरम तेल वाटत असेल तर गॅस किंचित मध्यम केला तरीही चालेल, फक्त मोठ्या आचेवर तळू नका. छान अशी तांबूस रंगावर ही मठरी तळली गेलेली आहे, पदर मस्त सुटले आणि घरभर मस्त सुगंध पसरलेला आहे. मठरी तळून झाली आहे, यापेक्षा जास्त तळू नका नाहीतर करपट चव लागेल. मठरी काढून घ्यायची आणि मग एखाद्या जाळीवर काढायची. संपूर्ण गार झाल्यानंतर मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकवते. गार झाल्यानंतर हवाबंद डब्यात ठेवली की महिनाभर छान टिकते. चहासोबत किंवा अशीच संध्याकाळच्या छोट्या भुकेच्या वेळेस खायला मस्त लागते. उरलेल्या सगळ्या मठरी याच पद्धतीने तळून घेते. तळताना फक्त एका गोष्टीची काळजी घ्यायची, तेल चांगलं गरम असावं आणि मंद आचेवर तळायची. तर मंडळी मी संपूर्ण मठरी तळून घेतली, तासभर गारसुद्धा करून घेतली. तुम्हाला आवाज दाखवते तर मठरी दिसायला अगदी सुंदर दिसते, चवीला मस्त असते, किती कुरकुरीत खुसखुशीत झाली आहे. माझा हात तुम्ही पाहताय, अजिबात तेलकट झालेली नाही. हवाबंद डब्यामध्ये ठेवली की महिनाभर सुद्धा टिकते. तुम्ही सुद्धा या अगदी सोप्या पद्धतीने ही मेथी मठरी नक्की करून पहा. चहासोबत खूप छान लागते, मुलांना सुद्धा खायला खूप आवडते. कशी वाटली मंडळी तुम्हाला ही मेथी मठरीची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये रेसिपीची लिंक जरूर शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.